लातूर जिल्ह्यातल्या तळेगाव आणि बुधोडा गावातल्या शेतजमिनींचा वक्फच्या जमिनीत समावेश नाही असं या बोर्डाचे अध्यक्ष समीर काझी यांनी स्पष्ट केलं आहे. काझी यांनी आज सहकार मंत्री बाबासाहेब पाटील आणि औसाचे आमदार अभिमन्यू पवार यांच्यासह दोन्ही गावात बैठका घेऊन शेतकऱ्यांना ही माहिती दिली. काही दिवसांपूर्वी या शेतकऱ्यांना वक्फ बोर्डाची नोटीस आली होती आणि त्यांच्या जमिनीवर दावा सांगण्यात आला होता. मात्र वक्फ बोर्डाच्या जमिनींच्या नोंदीत या दोन ठिकाणांचा उल्लेख नाही असं सांगत हा दावा चुकीचा असल्याचं काझी यांनी स्पष्ट केलं. दोन्ही गावातल्या एकशे पंचवीस पेक्षा जास्त शेतकऱ्यांच्या सुमारे सव्वा तीनशे एकर जमिनीवर हा दावा सांगण्यात आला. मात्र या खुलाशानं शेतकऱ्यांना दिलासा मिळाल्याचं बाबासाहेब पाटील यांनी सांगितलं.
केलं, त्याला थोडंसं प्रसिद्धी भेटली. तसं काहीच नाही आहे. आता आम्ही बोर्डाचे अध्यक्ष घेऊन चालू आहे तिथं. तिथल्याही शेतकऱ्यांना घाबरून जाण्याचं काही कारण नाही. त्याच्या संदर्भात आम्ही जाऊन त्यांच्याशी चर्चा करणार आहोत आणि वक्फ बोर्डाचे अध्यक्षच आहे सोबत आहेत आमच्या आज काजी साहेब.